गाडीवर मिळतो अगदी तसाच पालक आणि मेथीचा कडक आणि कुरकुरीत वडा आपण बनवणार आहोत. आता हिवाळा आहे, पालक आणि मेथी मस्त आली आहे बाजारात, त्यामुळे असा हा वडा नक्की करायला हवा. चवीला अगदी वेगळा आहे, रेसिपीसुद्धा अगदी वेगळी आहे, मस्त आहे आणि सोबत चटणी, कोथिंबीर पुदिन्याची चटणी मस्त लागतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतली मेथी, अगदी ताजी आहे, कोवळी आहे. पानं घेतले आणि हलके छोटेसे देठ आहेत आणि आता ही आपल्याला कापून घ्यायची. तर जितकी बारीक कापतील तितकी कापून घ्यायची. कापल्यानंतर एखाद्या भांड्यात आपण ती काढून घेऊया. नंतर घेतली आहे पालक. तर एक जोडी पालक घेतली आहे, निवडून घेतली आहे, धुवून घेतली आहे. धुतल्यानंतर तिला थोडी मी चाळणीमध्ये ठेवली, म्हणजे जे पाणी आहे ते सगळं निघून जाईल. आणि हे सुद्धा आता आपण कापून घेऊया. जितकं बारीक कापता येईल तितकं बारीक कापायचं आणि मेथीमध्ये आपण हे मिक्स करून घेऊया. तर मेथीचं प्रमाण हे थोडंसं कमी करायचं, पालक थोडी जास्त घ्यायची. आता याकरता आपण एक मसाला तयार करून घेऊया. तर थोडं लसूण घेतलं आहे, आलं घेतलं आहे, शिवाय लाल मिरची, हिरव्या मिरच्या घ्यायच्या. नंतर थोडीशी आपण त्यात घालायची कोथिंबीर, एक चमचाभर धणे घ्यायचे, अख्खे धणे, एक चमचा आपण त्यात घालायचं जिरं आणि पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. यानेच आपले जे वडे आपण बनवणार आहोत त्याला मस्त अशी चव येणार आहे. तर इथे मी बारीक करून घेतलं आहे आणि हा मसालासुद्धा आपण मेथी आणि पालकमध्ये ॲड करायचा. मसाला बारीक करताना त्यात पाणी घालायचं नाही, पाणी न घालताच फिरवून घ्यायचे. नंतर मी इथे 2 छोटे कांदे घेतले. कांदे उभे आणि पातळ कापायचे. कांदा असा हाताने थोडासा आपण मोकळा करून घ्यायचा. नंतर त्यात घालायची हळद, लाल तिखट, मिरच्या पण आपण घेतले सुरुवातीला. एक चमचा मी घेतले तीळ, अर्धा चमचा घेतला मी जिरं, थोडा हिरवा कांदा घेतला आहे, हा सुद्धा वापरा, त्याने सुद्धा मस्त चव येते. थोडीशी कोथिंबीर घालायची, मीठ घालायचं. आणि आता हिवाळा आहे त्यामुळे असा हे हिरवा पातीचा कांदा सहज मिळेल बाजारात. आता हे आपण मिक्स करून घ्यायचं हाताने मस्त, म्हणजे सर्व जे मसाले आहेत ते मेथी आणि पालकमध्ये व्यवस्थित मिक्स व्हायला हवे. हाताने मस्त असं चोळून घेऊया, हलकंसं हाताने चोळायचं म्हणजे मसाले व्यवस्थित लागतील सगळीकडे. आणि आता आपण मिक्स करून घेऊया. तर इथे मी सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर मी घेतलं आहे अर्धा वाटी बेसन, म्हणजे चणा डाळीचं पीठ. आता चणा डाळीचं पीठ घालून आपल्याला हे मिक्स करायचं आहे. यात पाणी मी घातलेलं नाही आहे. नंतर गरज वाटली तरच यात थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे पाणी घालायचं नाही, हलकंसं पाणी आपण थोडंसं त्यावर शिंपडून घेऊया. बेसन पिठाचं प्रमाण पण कमी ठेवायचं, खूप नाही घालायचं, कारण आपण भाजी वडा बनवतो त्यात पालक आणि मेथी याची चव आपल्याला हवी आहे, त्यामुळे बेसन पीठ कमीत कमी वापरायचं. परत मी 4 चमचे बेसन त्यात ॲड केलेला आहे आणि आता हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे.
तर तुम्ही बघू शकता इथे मस्त असं मिक्स केलेलं आहे. तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. तेल मस्त असं गरम झालेलं आहे. सुरुवातीला आपण थोड्याशा मिरच्या तळून घेऊया, कारण या वड्यासोबत कांदा आणि मिरची खायला खूप मस्त लागतं. आणि गाडीवर जेव्हा आपण असे पकोडे खातो किंवा वडे खातो तर असा कांदा आणि मिरची आपल्याला ते देतातच. तर इथे मिरच्यासुद्धा फ्राय झालेल्या आहेत आणि आता आपण वडे करून घेऊया. तर हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि हे थोडे मोठेच घ्यायचे, अगदी छोटे करायचे नाही. आणि असे एक एक हाताने बनवायचे आणि तेलात सोडायचे. सुरुवातीला गोल गोल अशी भाजीसारखी आपण हे बनवायची, तेलात सोडायचे, तेल गरम करायचं, नंतर गॅस मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसवर आपल्याला हे हलकेसे फ्राय करून घ्यायचे. खूप फ्राय करायचे नाही, एक 20 ते 25% आपल्याला एवढंच फ्राय करून घ्यायचे आहेत. तेलात घातल्यानंतर ते लगेच हलवायचे नाही, थोडा काही सेकंद ते असेच ठेवायचे आणि नंतर आपण त्याला पलटून घेऊया. पलटवल्यानंतर थोडासा हलकासा रंग येतपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि आता हे जे भजी आहेत हे आपण काढून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता हलकासा रंग आला आहे. खूप याला मी फ्राय केलेलं नाही आहे, हलकेसेच फ्राय करायचे आणि काढून घ्यायचे. तर दुसरी बॅचसुद्धा मी अशीच फ्राय करून घेतलेली आहे. एका वेळेला 4-5, कढई मोठी असेल तर एका वेळेला तुम्ही जास्तसुद्धा तळून घेऊ शकता. तर अशाच प्रकारे सर्व आपण भजी तळून घेऊया. तर इथे मी सर्व भजी तळून घेतलेली आहे. आता ही आपल्याला थंड थंड होऊ द्यायची नाही आहेत. गरम असतानाच काय करायचं, हाताला थोडंसं आपण पाणी लावायचं आणि हे असे थोडेसे दाबून घ्यायचे. अगदी थंड होऊ द्यायचे नाही, थंड झाले तर ते असे दाबले जाणार नाही, त्यामुळे गरम असतानाच करायचं. हाताला जर चटका लागत असेल तर एखादी प्लेट किंवा एखादी वाटी घ्यायची आणि याला असे हलकेसे आपण थोडेसे चपटे करून घ्यायचे. हे बघा, असे या पद्धतीने करायचे. दुसरासुद्धा आपण एक असाच करून घेऊया. हाताला हलकंसं तेल किंवा पाणीच लावायचं, तेल नाही. आणि हाताने दाबून घ्यायचं आणि याला थोडंसं आपण प्रेस करायचं आणि थोडंसं आपण त्याला एक चपटा करून घ्यायचं. आणि आता ही वडे आपण तळून घेऊया. गॅस मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसवर मस्त असे कुरकुरीत होतपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. याला मस्त असा डार्क रंग येऊ द्यायचा. काही सेकंदानंतर आपण हे पलटून घेऊया आणि दोन्ही साईडनी अलटपलट करून मस्त डार्क रंग येतपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. चवीला अगदी मस्त लागतात, कारण यात मेथी आहे, मेथीची चव लागते, त्यामुळे चवीला खूप मस्त लागतात. आणि आता हिवाळा आहे, मेथी पालक मस्त आली आहे बाजारात, त्यामुळे असे हे वडे तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर हे वडे इथे तळल्या गेलेले आहेत.
आणि मस्त असे कुरकुरीत झाले आहेत. रंग बघा किती सुरेख आलेला आहे. आता हे काढून घेऊया. परत दोन मी असेच तळून घेतलेले आहे. दोन्ही साईडने अलटपलट करायचे आणि रंग येतपर्यंत, डार्क रंग येतपर्यंत तळून घ्यायचे. हे सुद्धा आपण काढून घेऊया. तर इथे मस्त अशी कुरकुरीत आणि गाडीवर मिळतात अगदी तसेच पालक आणि मेथीचे आपले वडे तयार झालेले आहेत. सोबत मिरची तळली आहे, कांदा आहे आणि मी चटणीसुद्धा बनवलेली आहे. टेस्टी तर आहे, शिवाय हेल्दी पण आहेत, कारण आपण यात भाज्यांचा वापर केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.